संत विचारच मानवाला लोभमुक्त करतील. हरिभक्त पारायण नारायण महाराज उत्तरेश्वर पिंपरीकर यांचे विचार. लोभापासून दूर राहणे हे मनुष्याच्या जीवनात खूप महत्त्वाचे आहे. लोभामुळे व्यक्ती दुःखी होतो, त्याच्या विचाराला नका नकारात्मकता येते आणि तो चांगल्या कामापासून दूर राहतो. अशा वेळी संत विचारच मानवाला लोभमुक्त करतात. यासाठी संतांनी दाखविलेल्या मार्गाचे सर्वांनी अनुकरण करावे, असे अनमोल विचार हरिभक्त पारायण नारायण महाराज उत्तरेश्वर पिंपरीकर यांनी व्यक्त केले. विश्वशांती केंद्र आळंदी, माईयस एम I T Pune व समस्त गावकरी मंडळ रामेश्वर यांच्या संयुक्त विद्यमानाने संत श्री गोपाळबुवा महाराज अखंड हरिनाम सप्ताह व श्री संत तुकोबारायांचे जीवनचरित्र कथेचे आयोजन विश्वधर्मी मानवता तीर्थ रामेश्वर रुई येथे करण्यात आले होते. या प्रसंगी ते बोलत होते. तसेच त्यांनी काल्याचे कीर्तनही केले. यावेळी जगतविख्यात संगणक शास्त्रज्ञ व नालंदा विद्यापीठाचे माजी कुलपती पद्मभूषण डॉक्टर विजय भटकर यांनी सन्माननीय पाहुणे म्हणून उपस्थित होते. अध्यक्षस्थानी M I T world peace युनिव्हर्सिटीचे संस्थापक अध्यक्ष विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ दादा कराड हे होते. ता तसेच माईयस एम I T कार्यकारी कार्यकारी अध्यक्ष व व्यवस्थापकीय विश्वस्त आणि M I T W P यूचे कार्यकारी अध्यक्ष राहुल कराड, माईयस एम I T अध्यक्ष डॉक्टर मंगेश कराड, रामेश्वरचे माजी सरपंच तुळशीराम कराड, प्रगतशील शेतकरी काशीराम कराड, कमल राजेखॉ सौ उषा विश्वनाथ कराड, डॉक्टर सुचित्रा कराड नागरे व राजेश कराड हे उपस्थित होते. त्याचप्रमाणे नागपूर विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉक्टर एस एम पठाण, प्रसिद्ध कवी डॉक्टर संजय उपाध्ये, गिरीश दाते व रामेश्वरच्या पंचक्रोशीतील भाविक उपस्थित होते. हरिभक्त पारायण नारायण महाराज उत्तरेश्वर पिंपरीकर म्हणाले, लोभ हा मानवाचा सर्वात मोठा शत्रू असल्याने यापासून शक्य तितके दूर राहावे. लोभामुळेच जगामध्ये अशांतता पसरलेली आहे. अशावेळी विश्वशांतीसाठी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ कराड यांनी विश्वशांती ज्ञानज्योती पेटवली आहे. ही ज्ञानज्योत विश्व मानवता आणि बंधुत्वाचा विचार संयुक्त राष्ट्र संघापर्यंत पोहोचवून संपूर्ण जगाला सांगणार आहे, असेही मत त्यांनी यावेळी बोलताना व्यक्त केले. संपूर्ण सप्ताहात हरिभक्तपारायण बाबा महाराज बोराडे, हरिभक्तपारायण भगवान महाराज कराड, हरिभक्तपारायण महादेव महाराज बोराडे, हरिभक्तपारायण उद्धव महाराज, हरिभक्तपारायण आप्पा महाराज चौरे, हरिभक्तपारायण प्रभाकर नाना महाराज व हरिभक्तपारायण बालयोगी हरिहर महाराज दिवे दिवेगावकर यांनी श्री संत तुकोबारायाचे जीवनचरित्रावर विचार मांडले. हरिनाम सप्ताहाच्या यशस्वीतेसाठी राजेश कराड व त्यांच्या सहकार्यांनी परिश्रम घेतले. Rajmantra News साठी सुधाकर फुले, लातूर.